हे सगळ्यात शेवटच्या टोकावरती उंचावरती शेवटचं मंदिर आहे जिथं आम्ही आलेलो आहोत. इथे फोटो शूटिंग वगैरे करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की इथे कोण नाही आहे. इथलं सगळं आवरून तिकडे मंदिराकडे सगळी गेलेली आहे. त्याच्यामुळे इथं मी थोडंसं फोटो वगैरे घेतलेलं आहे, दर्शन घेतलं आणि आता बाहेर जाऊया. चला, मस्त आहे वातावरण, छान आहे एकदम.
ती आम्ही आता वर आलेलो आहे. इथले दर्शन ते घेतलं आणि तिथं ना शांतता एकदम पाळावी लागते. आपण इथे वारं नाही आहे आणि वरती.
एवढं वारं. वरती म्हणजे वरती वारं नाहीये, पण खाली.
इथे नाही आहे.
समोरचं.
बघ, पप्पा उभारले ना, वारं काही येतंय. मगाशी ना आम्ही वर येत होतो, असं पूर्ण वडत होतं आम्हाला पुढं. तेव्हा आलं वारं. मम्मीच्या काळातलं जाणार आहे 100%. मी मोबाईल दोन्ही हातात पकडलाय. हे बघ, हे बघ. मला असं मागं वडतंय ना ते. असं. इकडं बघ.
काय करतेस काय? दादाकडे दे.
इथून जरा खाली बघा हा, म्हणजे आमची गाडी तुम्हाला दिसेल कुठे खाली आहे आणि एकदम शेवटच्या पॉईंटला आम्ही आलेलो आहोत. हे बघा, इकडे किती बारक्या बारक्याशा खेळण्यातल्या गाड्या असतात ना, तशा गाड्या दिसायला लागल्यात. आणि हा आपला जो आपण त्या रोडनं आलेलो आहोत तो रोड दिसतोय इकडून असा हा घाटाघाटातून. एवढ्या उंचावरती मी आलेत आणि वाऱ्यानं एकतर ते ड्रेस राहीना, केस राहीना, बघती पकडते. तर खरंच आज भारी वाटायला लागले. माहिती आहे, असं वाटायला की इथे एक ना एक तासभर झोप काढावी, असलं वातावरण भारी झाले. म्हणजे वारं जास्त आहे ना त्याच्यामुळे. आणि थोडासा आवाज बसलेला आहे, एडिटिंग करता वेळी थोडासा आवाज माझा वेगळा येत असेल, कारण की पाणी बाहेर पडत आहे सगळीकडचं, 2-3 ठिकाणचं पाणी. तर आता जाऊया परत खाली. जास्त उशीर मी थांबणार नाही, कारण की माझे डोळे एकदम झालेत लाल भडक वाऱ्याच्या ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे आम्ही लगेचच खाली चाललो आहे आता. तर हे बघा, एवढं पायऱ्या उतरून जायच्या आहेत पुन्हा आपल्याला. आणि हे तर अजून वरती फक्त शेवटच्या मंदिराकडे गेलो होतो ना, त्यांचा रस्ता, त्याचा रस्ता आहे. अजून इथून खाली खूप सारं आहे, खूप सारं, तेवढं चालत जायचं आहे. रिटर्न जाता वेळी एवढं काय त्रास होत नाही, काय वाटत नाही, पण येता वेळी बाप रे बाप, हैराण हैराण झालं. चलो, इथून बघा आपल्या गाडी कुठं आहे, कुठं आहे, शेवट शेवट एकदम शेवट दिसली काय? नाही दिसणार, कारण की सगळ्या व्हाईट कलरच्या दिसत आहेत ना, त्याच्यामुळे.
पुन्हा ह्याच रस्त्यानं आपल्याला रिटर्न जायचं आहे. इथे ना थोडंसं मला ना आणि एक छोटं खाली मंदिर आहे, ते पण दाखवते तुम्हाला. अजून आपण मंदिराच्या खाली उतरलेलो नाही अजिबात, तर इथे मंदिरच्या परिसरातच आहोत. तर इथे ना थोडंसं छोटंवालं मंदिर आहे, तिथं भक्ती आणि मी जाणार आहे, कारण की मिस्टर आणि गौरांग गेलेत खाली, आम्हाला दोघींना सोडून. भक्तीला बोलले की तू उडून जाशील पतंगासारखी. तर बघा इथे तर एक राऊंड इथला घेते मी, कारण की आतमध्ये पण फोटोशूट वगैरे करायला काय मिळालेलं नव्हतं. म्हटल्यावर तर थोडंसं म्हटलं भक्तीला आपण इथं फोटो वगैरे घेऊया आणि मग जाऊया. जसं ज्या कामासाठी आलो ते तरी पूर्ण केलंच पाहिजेत ना. तर इथे मी एक राऊंड घेतला आणि मला खास करून ना ते सगळेजण म्हणतात की नंदीच्या कानामध्ये काहीतरी सांगायचं असतं, पण इथे काय नंदी नाही आहे. ही काय आहे माहीत नाही मला, म्हैस आहे की काय आहे, तर काय आहे बघा तुम्ही पण. तर त्याच्या कानात ना मला सांगायचं होतं जे माझी इच्छा होती ती, कारण की तिकडे आतमध्ये सोडत नव्हतीत आपल्याला, सोडलं होतं पण व्हिडिओ वगैरे काही नाही आणि फक्त पाया पडलं की लगेच बाहेर. तर मी थोडंसं ह्याच्या कानात सांगते, असं व्हायला नको ना, मी काय बोललेच नाही जे मला आठवलं ते. तर इथे मी ना असं काहीतरी सांगितलं, माझी इच्छा होती ती. आणि मग चलो आता परत ना खाली जाऊया. ही आम्हाला दोघींना वरती सोडून गेलीत खाली कधीच, कुठे जाऊन थांबलेत बघा. हे वारं बघा.
नवीन चालू कर.
खूप
इथे ना आता इथे जिथं आम्ही आहोत ना, इथून चालण्याची काही आवश्यकता नाहीये. तो उभं राहिलात तरी आपोआप वारं तुम्हाला घेऊन जाईल तुमच्या दिशेने.
एवढं जोरात अरे यार किती वारा माहित आहे, आज मी तर उडूनच जाईल डायरेक्ट.
वीक तरी आता जरा कमी आलं हेच.
हां, खाली आल्यावरती वरती ना लय वारा आहे.
हा खाली आलो ना आता आम्ही. गाडी पार्किंग केलेली आहे थोडंसं लांब ठिकाणी.
तू वैसे
आणि इकडे इकडे बघ, इकडे बघ, धोकं धोकं झालं.
सगळ्यांचे ड्रेस ड्रेस ते सगळ्यांचे उडायला लागलेले, एवढे वार यायला लागले. अरे आमची गाडी कुठं आहे? ठीक आहे,
खूप लांब आहे. नाही नाही, खाली आहे, अजून खाली आहे.
अजून
आणि ना दर्शन पण छान झालं. परत आम्ही ना आम्हाला यज्ञ सापडलं, म्हणजे होम वगैरे करत होते ते सापडलं. पुन्हा प्रसाद, हा म्हणजे त्या वेळेलाच आम्ही गेलो, प्रसाद घेतला.
सापडलं. प्रसाद पण खूप मस्त होता, महाप्रसाद होता. आणि आजच बरोबर 15 डिसेंबरला महाप्रसाद ठेवला होता. आणि त्या बोर्डवरती ना 29 जानेवारीवर, मला वाटलं 31 जानेवारी असं, तर माझ्या बर्थडेला
कार्यक्रम जे पुढच्या वर्षी जे जे कार्यक्रम आहेत ना ते त्यांनी एका बोर्डवरती लिहिलेले आहेत. तिथे वरती फोनला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिथे वरती फोन व्हिडिओ जास्त करायला मिळाले नाही.
सिक्युरिटी होते, त्यांनी फोन ठेवला आणि माझ्या हातात जे हे
हे स्टँड हातात होतं, ते स्टँड पण ते घ्यायला देत नव्हते. मग त्यांनी चेक केलं, त्यांना वाटतं की कॅमेरा वगैरे आहे, त्यांनी चेक केलं आणि मग सोडलं आतमध्ये.
क्या करणे का, आणि खूप मस्त डेकोरेट केलं.
तर इकडे आम्हाला दोघींना सोडून वाऱ्यानं उडून गेलो असतो तर आम्ही, होय
मी काय खायला मागणार नव्हते.
आम्ही काही मागणार नव्हतो तुमच्याकडे.
आम्ही काय खायला नव्हतं मागणार तुमच्याकडे, एवढ्या लवकर आला.
म्हणून नव्हतंच ना, मग काय प्रॉब्लेम आला तर बरं झालं ना.
मग किती पळत पळत का आलात आम्हाला सोडून?
आम्ही काहीतरी मागितलं असतं म्हणून आलो. आम्ही काहीतरी तुम्हाला खर्च लागला.
चला.
गाडी वळवून घ्या, आम्ही खाली जातो जरा चालत काय.
पूर्ण खालीपर्यंत जात होता.
तू असं पोट जाम भरलेलं आहे.
पूर्ण नाही, ते फक्त तुम्हाला सिनियर दाखवतो असं पूर्ण असं फिरून ना.
हा पोट भराय भराय भराय.
अगं ती लोकांकडे.
माहिती आहे की.